सगळं मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे करायचं पण आपण ते
नाही, मग आता काय करायचं प्रशासनाला किंवा बरं का साहेब शासनाला जाग येण्यासाठी आम्हाला शेवटी आमच्या तालुक्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
हॅलो, ठीक आहे सर, सर बोला. ठीक आहे, सोमवारी तीन वाजता. कसं होतंय, सांघिक भूमिका आहे त्यांची पण एक भूमिका आहे आणि यांची कसं ते आता ते जर का तशा केसेस वगैरे झाल्या नसत्या तर कदाचित आपल्याकडे तसं स्वरूप आलं नसतं.
मार्ग निघाला तर ठीक आहे, नाही तर त्याच्यानंतर पुढील आंदोलनाची भूमिका घेऊन आता त्याच्या योग्य ती कारवाई करू. पण बीडीओ साहेब पॉझिटिव्ह आहेत, त्यांनी सांगितलं की तलाठी
मागण्यासाठी आंदोलन झालं.
चार महिन्यापासून बांधकाम क्षेत्रातील असंघटित कामगारांना ग्रामसेवकांच्या माध्यमातून जे आवश्यक दाखला असतो तो मिळत नाही आणि तो मिळत नसल्यापासून चार महिन्यापासून यांचे जे हाल होत आहेत त्या विषयाला धरून आज या ठिकाणी पंचायत समिती श्रीरामपूर बी डी ओ साहेबांसमोर या ठिकाणी आज प्रातिनिधिक आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये कामगार स बंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तातडीनं ग्रामसेवकांनी हे दाखले या कामगार बंधूंना वितरित करावेत आणि त्यामुळं त्यांचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते मार्गी लागावेत यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आहे. त्यात प्रामुख्याने मुलांचे शैक्षणिक वर्ष चालू झालं आहे, काही कामगार बंधूंचे अपघात झालेत, त्यांचं ते बांधकाम रिन्युएशन कामगार म्हणून रिन्युएशन परवाना न झाल्यामुळं त्यांना कामगार मंडळाकडून अनुदान मिळू शकलं नाही किंवा मदत झाली नाही. अशा अनेक अडचणींना आता ते सामोरं जात आहेत, तर त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी हे आंदोलन आज आपण या ठिकाणी घेतलेलं नाही. आता जर शासनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून हा जर प्रश्न सुटला नाही तर पर्यायाने आम्हाला शासनाला जागं करण्यासाठी प्रत्येक त पंचायत समितीच्या कार्यालयात कामगार बंधूंना भगिनींना सोबत घेऊन पंचायत समितीचं कामकाज बंद करावं लागेल. त्याशिवाय यांचा प्रश्न सुटणार नाही किंवा त्याशिवाय शासनाचं लक्ष या विषयाकडे वेधलं जाणार नाही. आम्ही वेळ आल्यास तशी भूमिका या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही.